तुझाच नाद लागला.
आईला आईला बाबान काम लावले, वाचनाला आणि जायचं आहे. कधी पुस्तक आणायचं मी? बहीण बी आपलं आपलं बघते. आज आल्या का ब हातातनं काम काढून घ्यायला? कट्टाळा बी आलाय. तसं काम केल्यासारखं वाटते की अडचण नाही.
अरे शुभम, अरे पंचायतमधनं जाऊन येतोस काय?
का हो बाबा, काय काम होतं?
हा दाखला घे, पंचायतमध्ये देऊन ये.
बरं बाबा.
लवकर ये.
हा, अं, माझं का नाही येताळी वाचनालयात काम आहे, ते येताना करून येतो.
बरं ठीक आहे, तुझी कामं करून ये जा. आता आम्ही शेताला चाललो.
बरे झाले, हे काम करण्यापेक्षा हे काम तर परवडलं. आणि कसं येताळी माझी पुस्तकं पण घ्या घेऊन याय होते हो, काय अडचण नाही. चला, हे असं जाण्यात काय अर्थ नाही. पॅन्ट घालतो आणि जातो, आणि कोणतरी वाटत भेटायचं.
थंडीच्या सीझनमध्ये चिचा नाही.
हम्म. मीठ पाहिजे. हा थांबलं. हम्म.
राजू दा चल. काय रे राजू जा इथे का बसला आहेस?
काय बसलोय आपला वारं खाईत. तुम्ही काय करायला अरे?
हाय ना फिरायला होता, काय करायचं घरात बसून तरी.
बोल.
ते नव काल भांडलास की आणि इकडनं प्रेम करतोस म्हणतोय होय?
अरे मनाला कसं तरी वाटायला लागलं. तर करायचं काय, माफी तरी मागायला पाहिजे, पण कशी मागू?
होय. चिंच मला दे की.
हा चिठ्ठी लिहू रे,
हा हे कर.
चालतंय. पण त्या वही आणि पेन घेऊन येतो जा. चिठ्ठी आपण दोघांनी बसून लिहायची.
हायला
वही आणि पेन. पेन विसरलास तुझ्या रे. अरे त्याच्या तर विद्यार्थी आहेस की,
मग हे आबड आहे पाहिजे
दे दे.
हे खा.
काय लिहायचं आता काय समजेना बाबा. हम्म असं लिहू, सोनी मी काल तुझ्याबरोबर लय भांडलो असं लिहितोय ना.
हा
I am sorry, खूप वाईट वाटलं. आणि जरा तिच्या सुंदरतेविषयी जरा चार शब्द टाकतोय म्हणजे जरा लगेच.
हा चालतंय चालतंय, टाक टाक.
मी तुला कसं सांगू की तुला पाहिल्यावर मला काय काय होतंय ते माझं मलाच कळत नाही. तू हसली की खूप छान दिसतेस आणि नाराज झालीस की त्याहून छान दिसतेस.
आणि रागात तरी लय छान दिसते.
वा क्या बात आहे.
मी परत तुझ्यासोबत कधीच भांडणार नाही. तुझाच राज.
हा
अक्षय कुमार बी असंच आहे. काहीला पॅकिंग करतो. पर आता ही चिठ्ठी देणार कोण?
ना काल बघितले.
ये ये ये, तुझ्याशिवाय असली धाडसाची कामं करणार कोण? शेवटी तूच आमचा शूर शिलेदार. आणि ह्या कॅडबऱ्या घेऊन जा.
हा कॅडबऱ्या
अरे एक दिवस सोनीला द्यायच्या म्हणून का नाही दररोज सकाळी खिशात घेऊन बसतो. काय आज तरी तू योग होतोय का बघ की. हे बघ, एक कॅडबरी सोनी दिदीला द्यायची आणि एक तुला ठेव. हा जा, ओके जा बाबा. आणि इकडे बघ, कामगिरी फते करूनच ये. हा
डन.
माणूस कामाचा आहे ना.
होय चल जाऊया की.
जाऊ दे जरा पुढे जाऊ दे. चल दादा, हे वहिनी इथंच असू दे.
चल. नेली बिली म्हणजे
काय करायचं आपल्याला, कोण अभ्यास करते? चल.
बघणार नाही ना.
संजू
संजू किवंट्यांचं करतो.
मी इथं
राजधान फक्त खिशात एकच कॅडबरी घातल्या आणि दुसरी म्हणत या सोनीला दे. अं, सोनीला कुठे देतोय मी, घालतो ती बी खिशातच.
हे आणि काय राहिला?
काय रे शुभ्या, काय करा आलास?
अरे काय नाही रे, ग्रामपंचायत मध्ये काम होतं ते करायला तू.
कॉलेजला कुठे नाहीस?
घरात काम असतात मर्दा.
काय पण त्याला संगट आणि काड्यापेठ संगट फिरायला तास ना.
आता ती माझी दोस्त आहेत म्हटल्यावर फिरणार नाही वय. तू फिरत नाहीस काय तुझ्या दोस्तांना संग? ते सत्या ते कोण असतात ना.
फिर फिर खरे जरा जपून राहा.
ते माझं बघ तू जा तुझं तू
कळेल कळेल.
जा लेशा नाही तुझं तुझं तू बघ.
ते दिवस झाले पार्टी नाही. सत्या बी कुठे गेले, बाबान कुठे लावून दिले काय बी केला, कुठे गेला असेल? फोन बी उचले ना. भेटू दे जरा सत्याला, जरा विचारतो.
ह्यो सांगायला मला शिकवायला कुणा संग फिरायचं आणि कुणा संग नाही. जा तुझं तू बघ जा, छान आहेसले तर सत्या संघ फिरतोय आणि आम्हाला शिकवायला मोठं बोल.
भावा पार्टी नाही लय दिवस झाले, जिभेला बाबळी सुटल्या.
अरे शुभम,
हो.
अरे काय इकडे कुठं?
का नाही, स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आणायला चाललेलो.
अरे तू इथं आत्ता भराय झाल्या?
आता झाली हा, पण आतापासून चालू करायचा अभ्यास.
अरे मग काय चांगली गोष्ट आहे. काय अडचण आली सांग, तुझा भाऊ कायम ऑल टाइम तुझ्या पाठीशी खंबीर आहे.
संपला की विषय.
गावाचं नाव मोठं झालं पाहिजे.
शंभर टक्के. जाऊ काय?
Okay okay.
याला असली माणसं आपल्या पाठीशी आहेत, कशाला कोणाची गरज लागते. जा झाडण दोनशे रुपये कोणाला गावले. अरे तिच्या आईला पडले कोणतं गाव होतं.
अरे लईच उंच आहे, हातालाच येईना झालंय.
हे सोने,
का रे?
हे जर चिठ्ठी.
काय याच्यात आणि कुणी दिल्या?
राजा जाणं.
काय लिहिलं यात?
ते लिहिलंय ते तुला वाचता येत नाही का?
ती कॅडबरी कोणी दिल्या रे?
कोण कशाला देते? मी ना माझ्या पैशाने घेतली. जातो मी, मला लय काम आहे.
हम्म.
तुझ्या फेसच्या एक एक्सप्रेशनवरनं तरी हेच वाटतं की तिला राग आलाय.
एक्सप्रेशन रे.
तेच ते.
काय करायचं याचं आता? जुईकडेच जातो.
पळ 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 बाबा पळ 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 पळ, थांबू नकोस, हिल पाठी मग ते.
जुई,
हाय की. कशी काय आलीस दुपारचीच?
काल तू मला गप करालतीस, त्याच्यासोबत भांडू नको म्हटलीस. बघ आता त्या मूर्खानं काय केलंय.
काय बोलत्यास तू? कुणाबद्दल बोलत्यास?
राजाबद्दल. बघ यात काय लिहिलंय त्यानं.
सोनी, मी काल तुझ्याबरोबर भांडलो. I am sorry. मला खूप वाईट वाटलं तुझ्याशी भांडून. बर. मी तुला कसं सांगू की तुला पाहिल्यावर मला काय होतंय माझं मला कळत नाही. तू हसलीस की खूप छान दिसतेस. ओ. नाराज झालीस की त्याहून छान दिसतेस. आणि रागात तर तू त्याहूनच छान दिसतेस. मी परत तुझ्याशी भांडणार नाही. तुझाच राज. वा वा, किती छान लिहिलंय सोनी. बरं आहे बाई तुझं.
काय बाई तू, इथं माझं डोकं फिरलंय, अभ्यासाचं काय सुचना आणि ह्याचं टेन्शन.
मी काय म्हणते, हे सगळं प्रकरण तू विसर. आता आपले एक्झाम सुरू आहेत, आपण अभ्यासाचं बघू.
हम्म.
तुझ्या हिंदीच्या असाइनमेंट कंप्लीट झाल्या?
अगं तेच विचारायला आलतो, शुभमचे झाले असणार, त्याची मागूया चल.
होय, घेऊया चल.
नटली बाई.
तसं काय नाही, असाइनमेंटसाठी नटलोय मी. चल जाऊया.
होय होय चल.
मोठी चिठ्ठी लिहिली आहे.
हम्म.
मोठी चिठ्ठी लिहिली आहे की.
हम्म.
कुठनं चिठ्ठी मिळाली ग तुला ती?
अगं आमच्या घराजवळ आंबा काढालतो तेव्हा ते टोणगे देऊन गेले.
हम्म, ते तर वांडच आहे.
होय.
शुभम असेल काय ग घरी?
असेल की.
ओके.